आवाज कुणाचा? जिल्हा परिषद शाळा, आवाज कुणाचा? अरे, आवाज येत नाही. आवाज कुणाचा? छान. बघा, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनी आपके आ जाने से हे गाणं इथे सादर केलेलं आहे. खूपच छान असं गाणं. ते भांडत आहेत, पण धर्म म्हणजे आपला देश नव्हे, तर आपल्या देशामध्ये विविधतेमध्ये एकता आहे. ही विविधतेमध्ये एकता दाखवण्यासाठीचा आमच्या विद्यार्थ्यांनी केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. आपण गुपचूप विद्यार्थी मित्रांनो, आपण विद्यार्थी मित्रांना सूचना आहे, आपण शांतीने ते शील आणि ते हे करणारे येतात ना, त्या पद्धतीने मूर्ती आहे आणि आपल्या अवजारांनी त्या मूर्तीला विविध प्रकारे विविध धर्माचे लोक आपापल्या धर्माचा आकार देण्याचा प्रयत्न करतील आणि या नाटकामध्ये पुढे काय होईल ते बघूया. सुरुवात करूया. ओके.